Hello Hello,
hello hello. हा दाजी,
कोण दाजी?
सोनी बोलती मी.
सोनी बोलती?
हा,
आ, कुठून?
पुण्यातून बोलती मी.
हा पुण्यातून का?
आणि तुम्ही काय माझा नंबर सेव्ह नाही का? ओळखत नाही का मला? कोण बोलतीन, कुठून बोलतीन?
अगं दादा आपल्याला काय करायचं? हा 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 ओळखलं ना, पण ते म्हणलं फोन बदलला म्हणून सनी मग ते नंबर हे झालाय.
होय.
हम्म काय म्हणती सोनी?
काय चाललंय? काय चाललंय तुमचं?
हा काही नाही, बसलो आता निवांत
होय.
बबडी सोबत.
बबडी सोबत?
हा
तुम्हाला काय लाज शरम काय आहे का नाही?
त्यात काय लाजन शरम आली त्यात?
ती माझी ताई कुठं आहे? बबडी कोण आहे आता ही नवीन?
अगं ती तुपली ताई आहे तिकडं, ती त्या पलीकडल्या कोपऱ्यात बसली, मी इकडं अलीकडल्या कोपऱ्यात आहे.
मग ही बबडी कोण आहे?
बबडी हाय मै मैत्रिणी.
दाजी, मी वकिलीची प शिक्षण माझं पूर्ण झालंय, मी वकील झालेली आहे.
हा
मी तुम्हाला आहे ना, मला काय घावलं बिवलं ना तर मी काय करेल तुम्ही बघाच तुम्ही.
म्हणजे त्यात काय घावाचं, त्यात मी रोजच बसतो ती जवळ.
हो, पण तुमचं लग्न झालेलं आहे की.
मग लग्न झालं आणि काय झालं मग ती जवळ बसल्या ना.
अहो पण तुम्ही कसं दुसऱ्या बाईपाशी बसू शकता?
अवय उलट्या खोपडीचे बाई जवळ नाही म्हणतो माझ्या बबडी जवळ.
दाजी नीट बोला बरं.
मग नीटच बोलतोय.
उलट्या खोपडीची असाल तुम्ही, मी नाहीये.
मग बबडी बबडी कोण आहे तुला ते पण माहित नाही. तुपल्या बहिणीने सांगितलं नाही तुला बबडी कोणी?
ती माझ्या ताईचा फोन आलता मला काल,
काय म्हणे?
रडत होती ती फोनवर.
कस काय?
काय करताय तुम्ही असं?
कसं मी काहीच करत नाही.
का तिला खाया पिया देत नाही का? एवढी खराब झाली ती.
हम्म काय प्यायला देत नाहीत कसं आहे त्या बहिणीला कधी रिकाम पोटात होतो का?
रिकामे पोटाने म्हणजे मी जेवायचं म्हणते.
मग मी कशाच म्हणतोय?
रिकाम पोटाने म्हणजे जेवा, पोट भरून जेवायला येत जावा ना.
अहो ग डांगरावानी फुगेला असती खाऊन खाऊन.
मराय झाली ती.
हम्म मारायला आली ती खाऊन खाऊन पार.
आणि तुम्ही इथं मस्त चटकून मटकून व्हिडिओ टाकता इंस्टाग्रामला, ह्याला त्याला. माझी बहीण आहे का एका तरी व्हिडिओ मध्ये?
तिला कोण नाही म्हणलं यायला, तिलाच लाज वाटते, तीच म्हणती नको. आणि तिचं काही एवढं थोबडं गिवडं चांगलं नाही म्हणून तिला घेत नाही मी, खरी गोष्ट म्हणजे.
मग कशाला लगीन केलं तिच्यासोबत, थोबडं चांगलं नाही तर?
अरे काय तर उग फसवलं मला पावडर लावून मायच्या ना. मायला अशी दाखवली ती पावडर आणि ती फॅरम लावली लावली ती वटपालीस का काय आणलं कुठून त्यानं वट लाल केली.
आणि तुमचं कुठं थोबाड एवढं चांगलं आहे? तुम्ही बी तर हाय की फेटा लपटून बसता चोवीस तास त्या म्हशीसोबत फोटो काढीत, सेल्फी वडीत.
अरे तर मग आपला ब्रँडच नाही आहे, आपला ब्रँड शेतकरी आहे.
हो हो शेतकरी आहे.
मग
माझ्या बहिणीला कुठं फिरायला नेत नाही, काय नेत नाही. लग्न झाल्यापासून तिला घरात कोंडून ठेवली आहे.
तिला गण म्हणतो मी चाल फिरायला चाल फिरायला, पण ती येत नाही. आता मी तरी काय करू?
तुम्ही काय सुधीक म्हणत नाही, उगा खोटं बोलू नका माझा फोन आलाय म्हणून.
अहो येडे, तर खरंच तिला लय फिरायला नाही तुम्ही या दोरे.
माझा नवरा बघा कसला भारी आहे.
तुपला नवरा असन भारी त्याच्या घरी आणि तू असन भारी तुझ्या घरी आहे. माझ्या घरात नको भांडण लावायचं काम करू.
तुम्ही भांडण नाही, तुम्ही माझ्या ताईला का फिरवाय नेत नाही, कुठंच नेत नाही, कुठंच ताई म्हणे नेत नाही म्हणे ती म्हणे एकटे एकटे फिरतात म्हणे सगळीकडं.
अहो तुला सांगतो मी, तिला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फिरवतो मी, ह्या धुऱ्याहून त्या धुऱ्यावर, त्या धुऱ्याहून ह्या धुऱ्यावर.
मी रानात फिरवायचं बोलत नाहीये. तुम्ही तिला कुठं नेत नाही, बाजारला नेत नाही, कुठं मॉलला नेत नाही, शॉपिंग करायला नेत नाही, आईस्क्रीम खायला नेत नाही.
बाजारला ऐक, मी तिला बाजारला नेलं ते एकदा.
हम्म हम्म
हो, तिने घेतलं तोंड बांधून.
हा.
तुला सांगतो पार सकाळपासून हुडकत होतो मी तिला, तर संध्याकाळी घावली. तेव्हापासून बाजारलाच नेऊन सोडली.
अहो पण तिला पाणीपुरी खायला नेवावं, तिला कपडे घेऊन द्यावं.
हा पाणी मग ती का काही उघडी इंड ती काय,
मा इकडं आमची आई तिला देते साड्या नवीन नवीन घेऊन. तुम्ही काय देता?
मग तुपली काऊन जळती?
तुम्ही नुसते पोरं पैदा करायचे कामं करताय. आता तेरा लेकरं झाल्यात, अजून चौदावं पोटात आहे तिच्या.
आपलं कसं आहे ना, सगळे क्रिकेट टीम घरचीच पाहिजे असं काम आहे आपलं. कोणता हंपर पण घरचा सगट.
तिचं ऑपरेशन करून टाका की.
आता कमी करू इथं घरी,
ती काही करा पण ऑपरेशन करा. कशाला पैदा करताय का फुकटचे म्हणून किती पैदा करताल होय?
पाहतो संध्याकाळी ऑपरेशन करून.
अहो दवाखान्यात नेऊन म्हणते हो मी.
आ तू तर म्हणली आता कसं पण करा आणि तुम्हीच करा.
अहो पण दवाखान्यात न्या, दाखवा, ऑपरेशन करा. एवढे लेकरं तुम्ही कसं, तुम्हाला काय कळतं का?
मला कळायला नसतं एवढे लेकरं झाले असते का?
अहो दाजी मी तसं नाही म्हणते, त्यांचं फ्युचर.
मग कसं म्हणती? त्याचं काय फ्युचर माझ्यासारखे तर दिसते सगळे.
अहो ते नाही म्हणत मी. आता आमचं बघा, माझा नवरा आहे ना, आम्ही ना माहिती आहे का, आम्हाला एकच लेकरू आहे फक्त, एकच.
हा हा एकच. हा किती वर्ष झाले त्या लग्नाला?
माझ्या लग्नाला सात वर्ष झाले.
आणि काय कामाचं ते सात वर्षामध्ये एकच पीक उत्पन्न पीक घेतलं तुम्ही, मग काय कामाचं तुमचं वावर इतकं कष्ट?
अहो दाजी तुम्ही नीट बोला.
अरे मग बरोबर आहे की प्रत्येक वर्षी एक पीक उत्पन्न निघालाच पाहिजे रानामध्ये, तरच मग काय खरी कमाल.
ते तुमचे गावंढळपणे तुमच्यापाशी ठेवा ती.
मग तुपलं बी सुशिक्षितपणा तुपल्याच जवळ ठेवू.
उगाचच पानसटवाणी काय पण बोलताय. माझ्या ताईला फिरायला नेत जावा.
मी काही कुठं फिरायला घेरायला घेऊन जायला रिकामा नाही, ते सकाळी कामाला ते तो नवरा जाईन घेऊन, तो नवरा तुपल्या धाकात आहे, तसं मी नाही बैल, तुपला बैल नवरा तुपला बैल आहे.
माझा नवरा कसा नेतो मला? ओ दाजी नीट बोला बरं. माझा नवरा बैल नाही, माझा नवरा लय मोठा सायंटिस्ट आहे.
कशाचा दगडाचा सायंटिस्ट आला, डॉक्टर आहे म्हणतो मी, ढोर डॉक्टर आहे म्हणतो. त्याला एकदा मी विचारलं म्हैस गाभण कस करत नाही तर तो
ओ दाजी तुम्ही उगा इज्जत काढू नका बरं, तिथं लोक असतील आमची. माझा नवरा सायंटिस्ट आहे.
हा सायंटिस्ट तिकडेच ठेवून येऊन तो नवरा तिकडं आणि तू तिकडेच बैसतेस खेटून मला नको शिकू शहाणपणात.
आणि माझ्या नवऱ्याला बैल म्हणू नका तुम्ही.
तो फोन कशाला केला ते सांग आधी, नको डोकलू मला.
तुम्ही जाचाल रोज बैलांमध्ये फिरून फिरून बैल झाले तुम्ही.
हा आम्ही बैल असे मोकळे फटक तुपल्यासारखं असं बायकांची बैल नाही, समजलं?
नीट बोला बरं दाजी.
हा ते बायकांचे बैल व्हायचं काम ते तुमच्यासारखे जे तिकडचे जे आमचं नाही, आम्ही शेतकरी माणसं, आम्ही बायकोच बैल होऊन नाही राहत कधी.
हो, बाहेर ठेवलेल्या बायांचे बैल होऊन राहता का?
हा आम्ही नाही राहत ते आमच्या आम्हाला ती धंदे बी येत नाही.
बघीन ना, मला तुमचं लफडं बिपडं खाऊ दे की बघा मग तुम्हाला कसा पटवारी लावती मी.
तू कुठं मी कुठं
आणि तुमच्यावर लक्ष ठेवतात तिथं ठेवणारे.
तर शिकलं सगळं खोटं.
तुम्ही तिला फिरवाय नेत जावा, माझ्यासारखी लाईफ द्या तिला.
मी एक काम कर,
हां,
तू बहीण कोणती ते सांग मला आधी आता. तू कोण बोलती,
का बरं माझ्या बहिणीला ओळखत नाही वय तुम्ही?
तू हाय कोण, तू हाय कोण, कोणती लता आणि तू कुठली वर्षा पारशा मला काही माहित नाही.
लताला ओळखत नाही तुम्ही?
तो फोन कोण लावला ते पण विचार कर, नंबर पाहतो फोन मध्ये.
वर्षा फरशा नाही, मी सोनी आहे सोनी, तुम्हाला कळतं का?
हा तो नाव काय सोनी गोनी असेल ते काही मला माहित नाही. मग लग्नच होईल नाही अजून, तू बोलती कोण, तू हाय कुठली तेच सांग मला ती. बरं झालं इतका टाइम मला
अहो माझ्या बहिणीसोबत लगीन झालंय तुमचं,
मला लय आनंद वाटला. मग लग्न गिग्न काही होईल नाही, बरं झालं तू बोलली नाही जाण दाजी म्हणून सनी, तेवढंच आपल्या जीवाला लय भारी वाटतं.
म्हणजे तुम्हाला कुठं फोन लागलाय?
येऊ लागला फोन इथं भोकरदानाला.
अ तुम्हाला पहिले सांगा येत नव्हतं का? तुमचं तोंड काय शिवलं होतं का?
म्या तुला पहिलेच विचारलं होतं, तुला फोन कोणाला लावायचा कोणाला बोलायचं, तू विनाकारण इकडे माझ्या डोक्यात पडू नको.
गबसा तुम्ही, गबसा तुम्ही. मी सरळ मी सरळ माहिती आहे का तुमचा नंबर आहे ना माझ्या हसबंडला दिनन म्हणेन हे माणूस मला काय पण बोलत होता वासरट.
इकडं मी बी तुपली रेकॉर्डिंग करून ठेवले, तू काही शांपास शिकू नको मला, मी तुझ्या पुढचा आहे, मला माहित होतं तू असं काही करशील.
आणि जरा आहे ना असं सोडा, कॉमन सेन्स नाही का तुमच्यामध्ये?
हा
समोरच्यांसोबत पांचटपणा करत बसता. ठेवा फोन.
हा मी हा खायला फोन केला तो, मी थोडी फोन केला आणि.